नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. हे सुंदर जे कुंड्या मी अशा भिंतीच्या कडेला टांगलेल्या आहेत बघा, तर ह्या कुंड्या मी विकत नाही घेतलेल्या, तर ह्या मी घरच्या घरीच तयार केलेल्या आहेत आणि त्याच्यासाठी पण काही नवीन सामानाची खरेदी मी केलेली नाही आहे. तर आपल्याकडे बऱ्याचदा काय होतं, ड्रेनेज पाईपचं काम होतं किंवा घराचं रिनोव्हेशन करतो आपलं, त्यावेळेस जुने पाईप निघतात. तर माझ्याकडे पण असंच माझ्या ड्रेनेज पाईपचं काम झालं तर तो पाईप बदलावा लागला, 2-3 तुकडे निघाले त्याचे. तर त्याच्यापासून मग म्हटलं आता हे फेकून देण्यापेक्षा हे भंगारमध्येच जाणार होतं शेवटी, पण म्हटलं हे भंगारमध्ये देण्यापेक्षा आपण याचा काहीतरी उपयोग करू आणि मग कमी जागेमध्ये मला थोडेसे जास्तीत जास्त झाडं पण लावता येतील एवढं असं ह्या कुंड्यांमध्ये, असं मला वाटलं. आणि म्हटलं चला आपण प्रयत्न तर करू, आणि त्यासाठी मी हे कुंड्या बनवल्या आहेत आणि छान झाल्या आहेत त्या. तर आपण बघू आता ह्या कशा तयार करायच्या ह्या कुंड्या. तर बघा, ह्या असे पाईपचे तुकडे निघालेले आहेत वेगवेगळे आणि त्याच्या साईड अशा दोन्ही बाजूनी मोकळ्या असतात बरं का, पण आपण अंदाज घ्यायचा आपल्याला केवढी कुंडी करायची. असं समजा मोठा पाईप आहे ना, तर त्याच्या माझ्याकडे आता 2 कुंड्या होऊ शकतील, कारण हा खूपच मोठा पाईप आहे, मग ते आपल्याला असं टांगायला पण जड होतं ना. तर त्याच्यासाठी आता ह्या पाईपच्या मी 2 कुंड्या करू शकते. तर त्याच्यासाठी त्या पाईप कापण्यासाठी हे हेक्झा ब्लेड आहे, तर ह्याचा मी उपयोग करणार आहे. आणि याच्यापेक्षा मोठं पण मिळतं आपल्याला, ते पण तुम्ही वापरू शकता, पण माझ्याकडे घरात हे आहे. तर आपण आता आखून घेऊ, याच्यावर थोडंसं माप घ्यायचं, तुमच्याकडची जागा बघायची तुम्ही आणि त्या अंदाजाने माप घ्यायचं. तर याच्या मी 2 बनवणार आहे. तर असं पेनाने आपण ही खुणा करून घ्यायच्या. आता ते माझ्या एका हातात फोन आहे त्याच्यामुळे मला एका हाताने जमत नाही आहे ते. तर असं हे करून घ्यायचं, कारण की आपल्याला ह्या बाजू कापायच्या आहे. हा मधला पोर्शन आहे ना आपल्याला पाईपचा, हा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे, म्हणजे मग तिथे खड्डा तयार होईल ना, आणि मग त्यात आपल्याला झाडं लावायची आहेत. आता हे कापून झालं ना की ह्याच्या साईड मोकळं आहे, त्याच्यासाठी काय करायचं, तर त्याच्यासाठी हे असे हार्डवेअरच्या दुकानात तुम्हाला रेडीमेड झाकणं पण मिळतात, पण मग हे 40-50 पासून याची सुरुवात असते. तर आपल्याकडे घरी पण असे जुन्या बरण्या वगैरे पडलेल्या असतात बघा. तर काय करायचं, आपल्याला जुनं सामान फेकायची फार घाई असते, तर थोड्याशा वस्तू सांभाळून ठेवायची, ज्यांना सवय आहे ना त्यांच्या घरातमध्ये हे गोष्टी सहज उपलब्ध होतात. तर ह्या झाकणांचा उपयोग करून पण आपण ह्या बाजू बंद करू शकतो. असे त्या मापाच्यापेक्षा थोडेसे मोठे जरी असतील तरी चालतील, छोटे नको फक्त. आणि मग एमसीलनी ह्या बाजू बंद करायच्या आपल्याला, असे दोन्ही बाजूनी 2 झाकणं लावायचे आणि एमसीलनी ते पॅक करून टाकायचं. हे बघा, अगदी सहज सापडतं आपल्याला जर शोधलं तर. बघा आता ही मी कुंडी तयार केलेली आहे, तर याचे मला झाकणं पण हे आमचे माझे ड्रेनेज पाईपचं काम झालं त्यात निघाले, कारण ते थोडेसे चिरले होते काम करताना. आणि त्याला खालनं असे पाणी जाण्यासाठी छिद्र करून घ्यायचे, पाण्याचा निचरा झाला पाहिजे झाडं लावल्यानंतर. तर अशी ही कुंडी तयार झालेली. ह्या तुम्ही असंच लावू शकता किंवा ह्याला तुम्ही कलर पण करू शकता, म्हणजे त्या अजून चांगल्या दिसतात.
तर ह्या कुंड्या कलर करण्यासाठी मी एक कलर आणलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवते आता. तर हा रेड ऑक्साईड कलर मी आणलेला आहे. हा बऱ्याच गोष्टींसाठी उपयोग होतो. याचा मला स्टँडला पण द्यायचा आहे, लोखंडाचे स्टँड आहेत त्याला. आणि हे जे पाईपचे असून मी प्लांटर तयार केलेले आहेत ना, त्याचे अगोदर पण मी तयार केलेले आहेत, त्यांना पण मला द्यायचे. आणि तो ब्रश लागेल त्याला कलर देण्यासाठी. तर कलर दिला म्हणजे कसं त्याचं दिसायला जरा ॲट्रॅक्टिव्ह दिसतात त्या कुंड्या. हे बघा आता हा कलर देऊन वाळून बिळून झालेला आहे आणि छान कुंड्या तयार झालेल्या आहेत आता याच्या. आणि त्याला मी दोऱ्या पण लावून घेतलेल्या आहेत काहींना, अजून काहींना ह्याला लावायची आहे. एका कुंडीला मी दोरी पण लावून घेतलेली आहे हँग करण्यासाठी. त्याच्यामध्ये हे रिओचे दोन प्रकार आहेत माझ्याकडे, भरपूर रोपं आहेत सध्या माझ्याकडे. तर म्हटलं आता हेच लावू आपण याच्यामध्ये. आणि ते दिसतं पण छान आणि लो मेंटेनन्स आहे, म्हणजे त्याची फार काही काळजी नाही घ्यायला लागत आपल्याला, लवकर मरत नाही हे झाड. तर म्हटलं मग हे रिओचं आणि दिसायला पण छान दिसतं. आणि शिवाय दोन शेड आहेत त्याच्यामध्ये. नेहमीप्रमाणे पाईपच्या त्या छिद्रांवर आता आपण थोडेसे खापराचे तुकडे ठेवून घेऊ, थोडेसे विटाचे खडे टाकू खाली. आणि याच्यासाठी माती आपल्याला हलकी बनवायची, कारण की आता ते आपल्याला हँग करायचे आहेत, ह्या कुंड्या टांगायच्या आहेत, त्यामुळे फार जड नको. त्याच्यासाठी मी कोकोपीट, गांडूळ खत आणि माती असं मिश्रण घेतलेलं आहे. आणि मातीमध्ये थोडीशी वाळू ऑलरेडी आहे पहिलीच. तर कोकोपीट भरपूर वापरायचं, म्हणजे तिन्ही मी सेम प्रपोर्शन घेतलेले, एकास एक प्रमाण घेतलेले आहे हे. म्हणजे हलकी माती तयार होते आपली. आणि छोट्याशा जागेमध्ये आपल्याला झाडं लावायचे, त्यामुळे त्याच्यामध्ये खत पण व्यवस्थित जर टाकलं ना तर झाडांची वाढ चांगली होती. जरी याला फुलं वगैरे येणार नाही आहेत, पण झाडं आपले हेल्दी राहिले पाहिजे, त्याच्यासाठी कंपोस्ट पण वापरायचे. तर मी वर्मी कंपोस्ट वापरलं आहे, तुम्ही लीफ कंपोस्ट वापरू शकता किंवा मग आपलं तुमच्याकडे शेणखत असेल चांगलं कुजलेलं ते पण वापरू शकता. अशा ह्या कुंड्या भरून घ्यायच्या आहे. साईडला मी काय केलेलं आहे, थोडेसे विटांचे मोठे तुकडे टाकलेत आणि थोड्या नारळाच्या शेंड्या भरल्यात बरं का, म्हणजे माती कमी लागावी, त्याचा वजन कमी होऊ म्हणून, व्हावं म्हणून. नारळाच्या शेंड्यात जास्त भरल्या आहे, विटाचा एक एक खडा टाकलेला आहे. तर आता हे रोपं आपण याच्यामध्ये लावून घेऊ. बघा ना किती सुंदर दिसतं हे झाड. याच्यावर ना असं तुम्हाला लांबून आता वाटतंय ते, तर छान असं व्हेरिएशन आहे त्या पानांवर. आणि वरनं हिरवे आणि खालनं बघा असे गुलाबी असतात त्याचे पानं, पर्पल. छान दिसतं हे झाड खूप. आणि जेव्हा आता ही संपूर्ण कुंडी भरेल ना तर एवढं सुंदर दिसतं ते. तर हे झाड अगदी याचं प्रपोगेशन इतकं सोपं आहे ना, याच्या साईडचे जे फुटवे निघतात ना ते काढून लावत राहायचे. तुमच्याकडे भरपूर कुंड्या तयार होतील. माझ्याकडे याच्या 3-4 कुंड्या आहेत. आणि हे ग्रीन कलरचं आहे हे पण लावू. अगदी असं कुठे जर तुमच्याकडनं चुकून एखादी फांदी पडली ना एखाद्या कुंडीमध्ये तर लगेच रुजते ती, लगेच ती मुळ्यांना म्हणजे मातीमध्ये मुळ्या तयार होतात आणि पकडून घेतं. एवढं सोपं आहे झाड वाढवायला.
असे आणखी तुम्ही स्पायडर प्लांट लावू शकता, त्याच्यामध्ये जेडचे झाडं लावू शकता, जे तुमच्याकडे सहज उपलब्ध आहे ना. म्हणजे याच्यासाठी मी आता विकत काहीही आणलेलं नाही आहे, घरातलेच रोपं, घरचे पाईप, फक्त कलरची खरेदी केलेली आहे. आणि तो कलर किती लागला असेल मला सगळं 10 रुपयाचा कलर पण नाही लागलेला. तो डबा 150 रुपयाचा आहे, पण अगदी थोडासा लागलेला आहे, कारण तो कलर मला बऱ्याच दिवस जाणार आहे आता तो, आणि बऱ्याच ठिकाणी मी त्याचा उपयोग करणार आहे. अशा प्रकारे आता झाडं आपले हे कुंड्या लावून झाले. आता हे लावून झाल्यानंतर 2-3 दिवस यांना सावलीतच ठेवायचं आहे. आणि माझ्या गॅलरीमध्ये अशी खिडकी आहे की जिथे सकाळचं 2-3 तासाचं ऊन येतं, तिथे मी या कुंड्या आता टांगून ठेवणार आहे. सध्या मी आता तुम्हाला दुसऱ्या समोरच्या वॉलला लावून दाखवते आहे. अशा एकाखाली एक लावू आपण त्या, म्हणजे छान दिसतात. आता तिसरी पण कुंडी आहे, पण त्यात मी अजून झाडं नाही लावलेले, ते मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलं बघा, ती मी नंतर लावलेली आहे. तर आता ती म्हणजे छान दिसतात त्या, एकाखाली एक असे 3 याचे लेअर तयार झाले. तर कशी वाटली तुम्हाला माझी आयडिया? तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, माझी आयडिया आवडली असेल तर नक्की लाईक करा, माझ्या व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.